तर मित्रांनो बघू शकता, आज मी पुणे येथील डॉ. बाबासाहेब आंबेडकर संग्रहालय आणि स्मारक येथे आलेलो आहोत. तर चला आत मी थोडा प्रवेश करतो आणि तुम्हाला आतील संपूर्ण भाग दाखवतो. तर मित्रांनो बघू शकता, आता मी आत प्रवेश केलेला आहे. बघू शकता तुम्ही हा किती स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे आजूबाजूचा. तर मित्रांनो बघू शकता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामध्ये जे काही प्रसंग घडलेले आहे तर त्यांनी इथे एक डिस्प्ले केलेला आहे फोटोद्वारे आणि त्यांची थोडक्यात माहिती इथे दिलेली आहे. तर तुम्ही बघू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील ज्या दैनंदिन जीवनातल्या ज्या काही गोष्टी होत्या, जसं पुस्तके म्हणा, त्यांची पेन म्हणा, त्यांची चेअर म्हणा, त्यांनी स्वतः लिहिलेली जी पुस्तकं आहे ते आपल्याला इथे डिस्प्ले केलेलं आहे त्यांनी आणि दाखवलेलं आहे. आणि खरोखर मी माझं सौभाग्य समजतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या काही गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये घडवून आणलेल्या आहेत त्या मला आज अक्षरशः माझ्या डोळ्यांनी मला बघायला मिळते. खरोखर मी माझं सौभाग्य समजतो. आणि बघू शकता इथे एक चेअर आहे, तर तिथं असं लिहिलेलं आहे, This is the chair on which Dr. Ambedkar sat when the handed over the Constitution of India to the then President of India Dr. Rajendra Prasad. अर्थातच त्याचा अर्थ पण मराठीत लिहिलेला आहे, तिथं बघू शकता. डॉक्टर आंबेडकर यांनी या खुर्चीवर बसून घटना त्यावेळचे भारताचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द केलेली आहे. म्हणजे बघा ती चेअर आहे मित्रांनो, झूम करणे पण हे बघू शकता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पुस्तक वाचली होती त्यांच्या आयुष्यात, हे बघा गौतम बुद्धांचं त्यांनी पुस्तक वाचलेलं आहे, त्यांच्या इतर गोष्टी सुद्धा ठेवलेल्या आहेत. आणि ते बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी पुस्तके लिहिली होती ती पुस्तके तिथे आपल्याला पाहायला मिळालेली आहे, बघू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अजून काही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला बघायला मिळत आहेत. बघा मित्रांनो, हे बघा dining table with household utensils, जेवणाची टेबल व घरगुती वापरातील भांडी आहे. हे बघा बाबासाहेबांच्या जे नेहमी घरगुती जी भांडी होती ती भांडी आपल्याला इथे पाहायला मिळतात. हे बघा घरगुती वापरातील भांडी. हे बघा मित्रांनो, डॉक्टर साहेबांना न्यूरायटिस व रक्तदाबाचा त्रास असल्याने त्यावर योगासने उपयुक्त ठरतात म्हणून मी त्यांना काही ठराविक योगासने शिकवली होती आणि ती त्यांना रोज नियमितपणे करावी असा मी आग्रह धरीत असे. चहा पिऊन व पेपर चाळून झाले म्हणजे ते योगासने करीत असत. थोडा वेळ हा व्यायाम केल्यावर ते बंगल्याच्या वरांड्यात येऊन लांब खुर्चीवर पडून असत. हे संदर्भ दिलेला आहे. संदर्भ म्हणजे ज्या पुस्तकामध्ये मेन्शन केलं डॉक्टर आंबेडकरांच्या सहवासात, लेखिका डॉक्टर सविता भीमराव आंबेडकर. हे बघू शकता मित्रांनो, हे बघा मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा परदेशात जात असायचे तेव्हा या बॅग ते वापरत असे. हे बघा, हे बघू शकता मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे कपडे होते ते पण आपल्याला इथे पाहायला मिळतात. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे बघा, या पलंगावर डॉक्टर आंबेडकरांनी 6 डिसेंबर 1956 रोजी आपला शेवटचा श्वास घेतला. मित्रांनो, आज खरोखर माझ्या डोळ्यात अश्रू आले. हाच तो पलंग आहे मित्रांनो, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शेवटचा श्वास घेतला आणि इथे त्यांनी आपला प्राण गमावलेला आहे. हाच तो बेड आहे मित्रांनो, बघू शकता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न जेव्हा सन्मानित केलं होतं त्यांचे हे मानपत्र आहे, बघू शकता तुम्ही. हे बघू शकता मित्रांनो, मैं भारत का राष्ट्रपति आर वेंकटरामन व्यक्तिगत गुणों के लिए आपके सन्मानार्थ भारत रत्न प्रदान करता हूँ. हे बघा मित्रांनो, राष्ट्रपतींच्या हस्ते त्यांना हे मानपत्र प्रदान करण्यात आलं होतं, बघू शकता मित्रांनो. हे अस्थि कलश. तर मित्रांनो, अशा प्रकारे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे तुम्हाला म्युझियम दाखवलेलं आहे. तर खरोखर आयुष्याचं काहीतरी सार्थक झाल्यासारखं आज वाटतं मला या ठिकाणी येऊन. आणि नक्की तुम्ही पण या ठिकाणी येऊन एक भेट द्या मित्रांनो, आणि इथले संपूर्ण परिसर बघा आणि म्युझियम पण बघा. तर thank you मित्रांनो, जय भीम.